दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यामध्ये एका बाजूला विठ्ठल परिवाराच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय म्हणजे चार विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुका विभागला आहे. या चार मतदारसंघामध्ये बैठका सुरू आहेत. आज पंढरपूरला बैठक होती आहे. यासाठी म्हणून कल्याणराव काळे, युवराज पाटील, भगीरथ भालके, गणेश पाटील यासारखे सगळे नेते हे दौरे करतायत. तर दुसरीकडं विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे आणि ते एकट्यानेच त्यांनी माढा मतदारसंघामध्ये इतक्या जोरात फिल्डिंग लावलेली आहे, अनेक कार्यक्रम केलेत. म्हणजे त्यांनी तिथं उपक्रमांचा धुराळा उडवला म्हणलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतात. बावी येथे जी शर त्यांनी बैलगाडा शर्यत घेतली त्याला जवळपास दहा हजार लोक उपस्थित होते आणि भव्यदिव्य हा कार्यक्रम उपक्रमास त्यांनी आयोजन केलेलं आहे. माढा मतदारसंघामधले जे बेचाळीस गाव पंढरपूरचे आहेत, अठ्ठ्याहत्तर गावं माढ्याची आहेत आणि म्हाळुंग आणि श्रीपूरचा जो भाग आहे या भागात त्यांनी अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम करून अवघ्या दोन अडीच महिन्यामध्ये मतदारांशी संपर्क साधलेला आहे. माढा भागात सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या काळात जमा केलेत. अभिजित पाटील हे मोठे कार्यक्रम घेण्याकरता अत्यंत प्रसिद्ध आहेत आणि अल्पावधीत त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद दाखवून दिलेली आहे. तिथं खरं तर बबनदादा शिंदे याचबरोबर त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचेही दौरे सुरू आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतले जे नेते आहेत तिथले शिवतेजसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, संजय कोकाटे यांनीही त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम सुरू केलेलं आहे. अशा स्थितीमध्ये अभिजित पाटील यांनी पंढरपूर भागातून जाऊन माढा मतदारसंघामध्ये काम उभं केलेलं आहे आणि ते एकटेच एका बाजूला. तर दुसऱ्या बाजूला पंढरपूर तालुक्यामध्ये जो विठ्ठल परिवार आहे जो अनेक वर्षापासून कार्यरत आहे, विठ्ठल कारखान्यामुळे तो विठ्ठल परिवार असा त्याला नाव संबोधलं गेलं. ह्याच्या अगोदर विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष हेच विठ्ठल परिवाराचे नेते असायचे. मात्र दोन वर्षापूर्वी ही व्याख्या बदलली गेली. जेव्हा अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना जिंकला त्यानंतर विठ्ठल परिवार म्हणून काळे भालके पाटील हे एका बाजूला गेले तर दुसरीकडे अभिजित पाटील यांचा गट राहिला. ते विठ्ठल प्रतिष्ठान या नावाने अभिजित पाटील कामं उपक्रम राबवतात. तर दुसरीकडे विठ्ठल परिवार म्हणजे हे जे नेते आहेत हे चार मतदारसंघामध्ये आता प्रत्येक ठिकाणी बैठक घेऊन आपली भूमिका स्पष्ट करता आहेत. म्हणजे एका बाजूला अभिजित पाटील यांची एकट्याची ताकद आहे तर दुसऱ्या बाजूला सगळ्यांची संयुक्तिक विठ्ठल परिवार सर्व नेत्यांची ताकद आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून सुद्धा गणेश पाटील यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह कल्याणराव काळे यांनी धरलेला आहे. दुसरीकडे कल्याणराव काळे हे महायुतीचे उमेदवार असतील अशीही चर्चा आहे, कारण बबनदादा शिंदे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र काळे हे निवडणूक लढवणार का हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं आहे, कारण काळे हे अलीकडच्या काळामध्ये थेट निवडणूक लढवण्यापासून दूर राहत असल्याचं दिसते. कारण दोन हजार चौदाला त्यांनी या मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती माढा मतदारसंघातून, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला होता. तत्पूर्वी विधान परिषदेला सुद्धा त्यांचा पराभव झाला होता. अलीकडच्या काळात ते मोठ्या निवडणुका लढवत नाहीत विधानसभेच्या, कारण दोन हजार एकोणीसलाही त्यांनी निवडणूक लढवली नव्हती. आता त्यांनी गणेश पाटील यांचं नाव पुढं केलेलं आहे. आज पंढरपूरमध्ये सुद्धा त्यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाकरता म्हणून बैठक होती आहे. भगीरथ भालके यांना त्यांनी अगोदर सांगितले, कुणीही कुठल्याही पक्षाची त्यांना उमेदवारी मिळू दे, आम्ही राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून भगीरथ भालके यांच्या पाठीशी राहणार आहोत. मात्र सध्या विठ्ठल परिवारातले नेते आणि विठ्ठल विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी मात्र पंढरपूर तालुक्यामधल्या भागामध्ये जिथं जिथं त्यांना जिथे त्यांना पाटील यांना माढा मतदारसंघात उभं राहायचं आहे, त्यांनी त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपक्रम राबवायला सुरू केलेली आहे. इकडं विठ्ठल परिवाराने सुद्धा आप ज्या आपलं कार्यक्षेत्र आहे त्या भागामध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी विधानसभा निहाय नियोजन, आपल्या गटाने कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मात्र अभिजित पाटील यांनी अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये बसवलं बस्तान हे मात्र वाखणण्याजोगं आहे. संत दामाजी पंतांच्या मंगळवेढा नगरीमध्ये येत असलेले महाराष्ट्राचे रणकुशल नेतृत्व, अपराजित योद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अन्य मान्यवरांचे हार्दिक स्वागत. निमंत्रक समाधान महादेव आवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.